नाही पुरवडत हे भाडं वाढ, कारण की आम्हाला यायला जायला रोजचं भाडं हे थोडंसं कमीच पाहिजे, जसं होतं पहिले तसंच पाहिजे. आणि बस भेटत नाही टाईमवर, त्यामुळे प्रॉब्लेम येतात खूप.
अ, तुम्ही कुठून येतात?
आम्ही एरंडोलहून येते.
रोजचा प्रवास आहे का?
हो, रोजचा प्रवास आहे. आम
तरी सरकारला काय मागणी करणार की बुवा
बस ॲवेलेबल करून द्या स्टुडंटसाठी आणि भाडं कमीच राहू द्या. ॲटलिस्ट स्टुडंटसाठी तरी भाडं कमीच राहू द्या, एवढंच सांगायचं आहे.
भाडंवाढ झालेलं आहे, पण हा जो बसने प्रवास करणारा वर्ग आहे हा मध्यमवर्गीय आहे. यांच्याकडून भाडंवाढ घेणं हे योग्य नाही आहे. तुम्ही एकीकडे लाडक्या बहिणीचे पैसेही टाकताय आणि दुसरीकडे भाडंही वाढ करताय, तसं योग्य नाही आहे. जे होतं ते चांगलं होतं आधीचं.
सरकारला काय मागणी आहे तुमची?
मागणी अशी काही नाही, लोकांचा विचार करून निर्णय घ्या असं की मध्यमवर्गीय लोक आहेत सगळे जे प्रवास करतायत ते, मग त्यांच्याही खिशाला परवडेल असं. आधीच सगळीकडे पण खूप महागाई आहे, मुलांचं शिक्षण वगैरे सगळं खूप महाग आहे. मग हे त्याच्यात हे सर आपण कुठं गावाला जायचं म्हटलं तरी आपल्याला विचार करावा लागतो.
नाव काय आपलं?
सारिका कासार.
या राज्य परिवहन महामंडळाची ऑगस्ट दोन हजार एकवीस ही यापूर्वीची भाडेवाढ होती. त्यानंतर डिझेलचे आणि मेंटेनन्सचे जे दर बघितले आपण, ते सातत्याने दरवर्षी वा वाढत आहेत आणि त्याचा विचार करून एस टीचा तोटा भरून काढण्यासाठी ही भाडेवाढ महामंडळाने केलेली आहे.
साधारण किती भाडेवाढ करण्यात आलेली अजून?
ही चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के भाडेवाढ करण्यात आलेली आहे.
ओके.